शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला 14 वर्षीय मुलगी हरवल्याची तक्रार दाखल. दोन्ही मुलीपैकी एक मुलगी भुसावळ रेल्वे पोलीस स्टेशनला सापडली व दुसरीचा पत्ता लागला नाही. शेगाव तालुक्यातील येऊरखेड येथील 14 वर्षीय सुचिता राजेंद्र बामन वानखडे नावाची मुलगी ही चिंचोली येथील श्री संत गजानन महाराज शाळा मध्ये प्रवेश घेतलेला होता आणि शेगाव रेल्वे स्टेशन वरून भुसावळ रेल्वे पर्यंत दोन्ही बहिणी सोबत होत्या, परंतु एक बहीण सुटली आणि एक हरवली. संपूर्ण हकीकत अशी आहे की मागील दिनांक 5 मे 2024 रोजी सकाळी 8 वाजता मुलीचे वडील राजेंद्र वामन वानखडे मनारखेड येथे मिस्त्री कामाकरिता गेले तेव्हा त्यांच्या घरी दोन मुली व एक मुलगा आणि त्यांचे वडील असे हजर होते. तर मुलीच्या आजोबांनी वडिलांना सांगितले की तुझ्या दोन्ही मुली सुचिता वय 14 वर्ष आणि प्रतीक्षा वय 12 वर्ष टाकळी धारव येथे त्यांच्या सावत्र आईकडे सकाळी 12 वाजता गेल्याचे सांगितले. यापूर्वी शनिवारी सुद्धा तुझ्या मुली सावत्र आईकडे टाकळी ठिकाणी गेल्याचे मला सांगितले. मुलीच्या वडिलांना वरील प्रमाणे सांगितल्याने 8 वाजता दरम्यान टाकळी घारगाव गेले. तेथील बौद्ध समाज मंदिराजवळ दिलीप गवळी यांचा मुलगा, नाव माहीत नाही, ते नात्यात लागत नाही, त्या मुलीच्या वडिलांनी त्या मुलाला विचारले असता त्यांनी सांगितले तुमच्या दोन्ही मुली आल्या होत्या परंतु सध्या दिसत नाहीत. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी त्यांची आजी नामे चंपाबाई गवई यांना संपर्क साधला असता त्यांचा फोन बंद दाखवत होता, म्हणून मुलींचे वडील परत घरी येऊरखेड येथे आले. तर मुलीच्या सावत्र आई च्या घरी किंवा नातेवाईकांना मुलीच्या वडिलांनी विचारपूस केली नाही, तसेच त्यांना भेटले सुद्धा नाही. त्यानंतर ते दुसऱ्या दिवशी दिनांक 6 मे 2024 रोजी दिवसभर त्यांच्या गावात येऊन खेडमध्येच होते व संध्याकाळी 6 वाजता हरवलेल्या मुलीच्या वडिलांच्या मोबाईलवर नवीन नंबरवरून फोन आला व फोनमध्ये सांगितले की मी GRP अधिकारी रेल्वे स्टेशन येथून बोलत आहोत आणि तुमची मुलगी प्रतीक्षा माझ्याजवळ आहे, तुम्ही या आणि तुमच्या मुलीला घेऊन जा असे म्हणतात. मी वरवट बकाल येथील माझे भाचेसह 4 चाकी वाहन घेऊन भुसावळ रेल्वे स्टेशनवर घेऊन गेले असता भुसावळ रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 5 व 6 रेल्वे स्टेशन पोलीस चौकी ठिकाणी लहान मुलगी प्रतीक्षा मुलीला पाहताच वडिलांनी मुलीला ताब्यात घेतले व विचारपूस केली की तुम्ही या ठिकाणी कसे आले आहात. तर दुसरी मुलगी प्रतीक्षा हिने वडिलांना सांगितले आम्ही दोघे बहिणी दुसऱ्या सावत्र आईकडे टाकळी धारव येथे दोघी बहीण सुरतकडे जा, आम्ही मागून येतो आणि आम्हाला ऑटोत बसून दिले. नंतर ऑटोवाल्याने आम्हाला शेगावचे रेल्वे स्टेशनला दोन्हीही बहिणीला उतरून दिले. कोठे उतरून दिले मला माहीत नाही.
आम्ही दोन्ही बहिणी खालचे रस्त्याची रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी अंदाजे 6 वाजता गेलो होते. ते एका माणसाला विचारले की गाडी कुठे जाते, त्यावर त्या अनोळखी माणसाने सांगितले की सुरतला जाते. एका तासाने सुरत रेल्वे गाडी आली. बहिणीने म्हटले की चल बस. गाडी आली व आम्ही दोघी बहिणी शेगाव रेल्वे स्टेशनवरून सुरत गाडीमध्ये बसलो. आम्ही तिकीट काढले नव्हते. गाडीमध्ये आम्ही दोघेही बहिणी होतो, इतर कोणीही ओळखीचे नव्हते. गाडीत मी माझी बहीण कोणाचीही सोबत बोललो नाही. गाडीतील लोक म्हणत होते की भुसावळ आले. तेथे गाडी थांबली असता हरवलेली सुचिता हिने म्हटले की खाली उतर म्हणून लहानी बहीण प्रतीक्षा ही भुसावळचे रेल्वे स्टेशन खाली उतरण्यासाठी पुढे होती व खाली उतरली व मोठी बहिणीला मागे वळून पाहिले असता सुचिता ही दिसली नाही आणि मी तात्काळ अनोळखी व्यक्तीकडून मोबाईल वडिलांना लावण्यास सांगितले आणि अनोळखी माणसाने मला भुसावळ रेल्वे पोलीसकडे सुरक्षित चौकीमध्ये बसून ठेवले. परंतु सुचिता नावाची मोठ्या मुलीचा आतापर्यंतही काहीच पत्ता लागला नाही. त्यामुळे शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला हरवलेल्या मुलीच्या वडिलांनी तक्रार दिली आहे. त्या तक्रारीवरून शेगाव पोलिसांनी 363 कलमानुसार गुन्हा नोंदविला आहे. पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे सुरेंद्र सिंह चव्हाण हे करीत आहेत.
मी राजेंद्र वामन वानखडे, यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन शेगाव येथून बोलत आहे. माझ्या दोन मुली 6 दिवसापासून बेपत्ता असल्या तरी बी या पोलीस स्टेशनला मी वारंवार विनंती करत आहो की माझा रिपोर्ट घ्या, रिपोर्ट घ्या, परंतु यांनी माझा रिपोर्ट घेतला नाही. परंतु सातव्या दिवशी यांनी माझा रिपोर्ट घेतला, परंतु माझा ज्याच्यावर डाऊट आहे हे त्यांच्यावर काही जोरजबरी न करता हे मला दाटून राहिले असे मी प्रशासनाला विनंती करीत आहे की जर माझ्या मुलीचे किंवा माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याला प्रशासन जबाबदार राहील अशी मी विनंती करतो.